विलासराव देशमुख साहेब अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
अमित भैया तुम आगे बढ़ो, विलासराव देशमुख साहेब अमर रहे,
हम तुम्हारे साथ हैं. अमर रहे, अमर रहे.
अमित भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अमित भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
धीरज भैया तुम आगे बढ़ो, आदरणीय विलासराव देशमुख साहेबावर खालच्या स्तरावर जाऊन भाष्य करणाऱ्या या नेत्यांचं, आदरणीय विलासराव देशमुख साहेबावर खालच्या स्तरावर जाऊन भाष्य करणाऱ्या या नेत्यांचं.
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज चौक उदगीर या ठिकाणी महाराष्ट्राचे दोन वेळा मुख्यमंत्री राहिलेले आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांच्या यांच्यावर अतिशय खालच्या स्तरावर जाऊन आक्षेपार्ह असं घोषणा या ठिकाणी काही नेते आणि कार्यकर्त्याकडून देण्यात आलेल्या आहेत.
महेश कुठे?
त्याचा महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या संस्कृतीला काळीमा फासणारे अशी विधानं या ठिकाणी केली जात आहेत, याचा आम्ही निषेध करतो, यांचा धिक्कार करतो. अमित भैया तुम आगे बढ़ो, धीरज भैया तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ.
रस्त्यावर आज आंदोलन करताय, काय
या ठिकाणी आमच्या मतदारसंघातील आमदाराच्या वाढदिवसानिमित्त उदगीर येथील शिवाजी चौकामध्ये आमच्या जिल्ह्याचे प्रेरणास्थान माननीय अमित भैया देशमुख, आमच्या जिल्ह्याचे दैवत, आमच्या महाराष्ट्राचे दैवत आदरणीय विलासरावजी देशमुख यांच्याविषयी, विलासरावजी देशमुख साहेब यांच्याविषयी आक्षेपार्ह अतिशय खालच्या पातळीची टीका त्या कार्यकर्त्यांनी, त्या नेत्यांनी करायला लावलेली आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करण्याची करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. विलासराव देशमुख साहेब अमर रहे.
काय कारण आहे रस्त्यावर टायर जाळून तुम्ही आंदोलन करताय, काय सांगाल?
आज उदगीर येथे एका कार्यक्रमानिमित्त उदगीर येथे एका कार्यक्रमानिमित्त शिवाजी चौकामध्ये रॅलीमध्ये काही कार्यकर्त्यांनी आमचे नेते लोकनेते विलासराव देशमुख साहेब यांचे सुपुत्र, महाराष्ट्राचे नेते, सुसंस्कृत असा नेता आमदार अमित भैया देशमुख साहेब यांच्याविषयी काही आक्षेपार्ह पोस्ट त्या ठिकाणी घोषणा केल्या आणि या घोषणा या घटनेचा लातूर जिल्हा, जळकोट तालुका आणि उदगीर तालुका संबंध काँग्रेस प्रेमीमध्ये आमच्यामध्ये संतापाची लाट या ठिकाणी निर्माण झालेली आहे. जे कोणी चुकीचं वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत निषेधार्ह आहे, दुर्दैवी आहे. ते लातूर जिल्ह्याला असे खालच्या पद्धतीची राजकीय राजकारणाची पातळी कधीही जिल्ह्याने गाठली नव्हती, परंतु अलीकडच्या काळामध्ये काही कार्यकर्ते भावनेच्या भारात असतील किंवा जाणीवपूर्वक आमच्या नेत्यावरती खालच्या पद्धतीने जर बोलत असतील, या गोष्टीचा आम्ही सर्व महाविकास आघाडी जळकोटच्या वतीने जाहीर असा निषेध करतो. आणि परत एकदा पुन्हा अशा जर घटना घडल्या तर त्यांना आम्ही सुद्धा जशास तसं उत्तर देऊ शकतो, परंतु आमची संस्कृती हे खालच्या भाषेत बोलायची नाही. म्हणून आम्ही आज फक्त या ठिकाणी एक टायर जाळून आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या घटनेचा आणि या घोषणेचा निषेध केलेला आहे.
एक जुलै आज हरित क्रांतीचे प्रणेते कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांची जयंती होती आणि डॉक्टर डे पण होता आणि वसंतराव नाईक साहेबांच्या पुतळ्याचं अनावरण उदगीरमध्ये भव्य दिव्य असं करण्यात त्या ठिकाणी आलं. आणि माझा सुद्धा आज जन्मदिवस होता आणि जन्मदिनी उदगीरच्या सर्व जनतेने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, भारतीय जनता पार्टीच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि उदगीरमध्ये शहरातल्या आणि ग्रामीणच्या जनतेने अतिशय भव्य दिव्य छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये माझं भव्य स्वागत त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि त्या स्वागतामध्ये त्या ठिकाणी अनेक घोषणा त्या ठिकाणी देण्यात आल्या, पण अमित देशमुख साहेबांबद्दल किंवा स्वर्गीय लोकनेते विलासराव देशमुख साहेबांबद्दल कुठलीही घोषणा त्या ठिकाणी देण्यात आलेली नाही. जाणीवपूर्वक काही विरोधक ते फेक व्हिडिओ त्या ठिकाणी तयार करतायत आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी करतायत आणि फेक व्हिडिओ संदर्भामध्ये ज्यांनी कुणी केला असेल त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भामध्ये पोलीस प्रशासनाला मी त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आणि म्हणून माझ्या सर्व उदगीर आणि जळकोटमधील आणि लातूर जिल्ह्यातील सर्व जनतेला मी आव्हान करतो, कुठलीही गोष्ट आपल्या लोकनेत्याविषयी आणि कोणत्याही नेत्याविषयी त्या रॅलीमध्ये अपशब्द कुणी वापरायला नाही. तो व्हिडिओ मी पोलीस प्रशासनाला तपासायला सांगितलेला आहे. जर कोणी त्याच्यामध्ये काही तसं वापरला असेल तर त्याच्यावर तात्काळ त्या ठिकाणी कारवाई केली जाईल, अशा सूचना मी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि म्हणून जाणीवपूर्वक लोकांमध्ये निवडणूक डोळ्यासमोर ठेवून संभ्रम कसा निर्माण करायचा ह्याच्याबद्दल काही विरोधक त्या ठिकाणी नेरेटिव्ह त्या ठिकाणी तयार करतायत आणि त्यांच्या या जे काही षडयंत्र आहेत या षडयंत्राला कोणतीही जनता त्या ठिकाणी भूलथापेला बळी पडणार नाही असा विश्वास मला या ठिकाणी आहे. आणि आज जे लोकांनी माझ्यावरती प्रचंड मोठा शुभेच्छाचा वर्षाव त्या ठिकाणी केला त्याबद्दल मी सर्व उदगीर जळकोट तालुक्यातील सर्व जनतेचे आणि लातूर जिल्ह्यातील सर्व जनतेचे मनापासून माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला आशीर्वाद शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.